नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरात 20 एप्रिल रोजी रेकॉर्ड ब्रेक लग्न. या हंगामातील 20 एप्रिल 2025 ही लग्नाची सर्वात मोठी तिथी असावी. कालच्या तारखेत लातूर व परिसरात अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक लग्न सोहळे पार पडले. दुपारी एकाच वेळेस लग्न असल्याने एकाच वेळी लोक रस्त्यावर आले होते. त्याचा परिणाम वाहतूक कोंडी असा झाला. अनेकांना अक्षता टाकता आल्या नाहीत. नंतर नववधूवरांना भेटून शुभेच्छा द्याव्या लागल्या. किमान लातूर शहर व परिसरात 100 ते 125 लग्न समारंभ संपन्न झाले. सर्व मंगल कार्यालय हाऊसफुल होते. मंदिर, शाळा, मोकळ्या जागेत लग्न पार पाडले. लातूरमध्ये अनेक नागरिक लग्नाचा मुहूर्ता अगोदर 15 ते 20 मिनिटांनी घराबाहेर पडले. पण शहरातील चौक, मंगल कार्यालयासमोरचे रस्ते यावर एवढी गर्दी झाली होती की 200 ते 300 फुटाचे अंतर पार पाडायला अनेकांना अक्षरशः 1 ते 1.5 तास लागला. मोठ्या संख्येने महिला दुचाकी, ॲटो, इतर वाहनांनी लग्नासाठी निघाल्या. लहान मुले भेटवस्तू हातात घेऊन वाहने आहेत त्या ठिकाणी सोडून मुहूर्तावर मंगल कार्यालयात जाणेही अशक्य झाले. अनेकांनी ट्रॅफिकमध्ये पाहुणे अडकलेत म्हणून मुहूर्त होऊन देखील काही मिनिटे अक्षता लांबवण्याचा प्रयत्न करून देखील अनेकांना मुहूर्तावर पोहोचता आले नाही. त्यातही नवरदेव हनुमान मंदिरापासून मंगल कार्यालयापर्यंत जात असताना मित्रपरिवारांचा उत्साह, डान्स यामुळेही ट्रॅफिक जाम आणि मुहूर्त टळल्याचे प्रसंग घडले आहेत. Ratnapur news, Latur.